नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा तातडीने घेतला निर्णय. नजीकच्या काळात होणार असलेल्या महापालिका निवडणुका आपल्या पक्षाने महाविकास आघाडीसोबत कायम राहत लढायच्या की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती करून लढायच्या, याचा स्थानिक पातळीवरील ताकदीचा अंदाज घेऊन कळवा, अशा महत्त्वाच्या सूचना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी पक्षाच्या जिल्हाप्रमुखांना दिल्याने उबाठामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील मातोश्री निवासस्थानी शुक्रवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्हा प्रमुखांची महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीत ठाकरे यांनी जिल्हाप्रमुखांना महत्त्वाच्या सूचना दिल्यात. जिल्हाप्रमुखांच्या या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत, नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकांच्या तयारीबाबत चर्चा करण्यात आली. आपण महाविकास आघाडीसोबत लढावे की मनसेसोबत युती करावी याबाबत तातडीने निर्णय घ्यायचा असल्याने त्या दृष्टीने माहिती द्या. स्थानिक पातळीवरची ताकद ओळखून याबाबत काय निर्णय घ्यायचा याच्या सूचना करा. आपली ताकद कुठे आहे याबाबत मला माहिती द्या. आघाडीसोबत निवडणूक लढण्याबाबत काय मत आहेत ते लवकर मांडावे, जेणेकरून आपल्याला वेळेत निर्णय घेता येईल. तसंच नगरपंचायत, पंचायत समितीच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, यामुळे कामाला लागा. मतदार याद्यांतील घोळ आताच तपासा आणि त्यावर प्रश्न विचारा, जेणेकरून नंतर घोळ होणार नाहीत. आणि 14 तारखेला भारत पाकिस्तान विरोध आंदोलन करा आणि महिला पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सिंदूर पाठवा, असे महत्त्वाचे आदेश शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या शिवसैनिकांना दिले. दरम्यान ठाकरे बंधूंच्या भेटीगाठींमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना युतीची चर्चा राज्यभरात रंगत आहे. त्यातच शुक्रवारी नाशिकमध्ये दोन्ही पक्षांच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांसह कार्यकर्त्यांनी भव्य मोर्चाच्या माध्यमातून एकत्र येऊन अप्रत्यक्षपणे दोन्ही पक्षांच्या नव्या युतीचाच बिगुल फुंकला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी युतीबाबत एकमेकांच्या सुरात सूर मिळवत नाशिकसह राज्यात युतीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे यंदा नक्कीच ठाकरेंचा विजय निश्चित आहे.